हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत तर्रीदार असं लाल रस्स्याचं मटण. इथे मी कुकरमध्ये टाकलेलं आहे भरपूर तेल, एक पाच ते सहा चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा, हळद, हिंग. हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर आपण इथे टाकलेलं आहे हे वाटण. वाटणाची रेसिपी मी तुम्हाला सेपरेट एक बनवेलच, पण मी आता अंदाजे सांगते मी ह्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं, खसखस, तीळ, गरम मसाला. हे चांगलं वाटलं आहे, छान तेलात परतलं आहे आणि मग आत्ता परत आपण ह्याच्यामध्ये ते टाकलेलं आहे. इथे मी घेतलेला आहे मटन मसाला, किचन किंग मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि गरम मसाला. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण इथे टाकलेलं आहे मटण. हे मसाल्यामध्ये आपण चांगलं परतून घेणार आहोत. वाफ आता आलेली आहे ह्याला. इथे मी टाकलेला आहे अर्धा लिटर गरम पाणी. परत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्ही ते बघू शकता आत्ताच ह्याला तर्री आलेली आहे. उकळल्यावर तर खूप छान असं फ्लेवर येईल त्याला. एक पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत मटण असल्यामुळे. गॅस बंद केलेला आहे आता मी. तुम्ही ते बघू शकताय किती छान झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत आहे मटण आणि खूप छान शिजलेलं आहे ते. अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा.